बातमी Aaditya Thackeray यांच्या वक्तव्याची. 48 तास झाले तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर आला नाही असं Aaditya Thackeray यांनी म्हटलंय. अजूनही सत्ता स्थापनेचा दावा केला नाही असं सुद्धा Aaditya Thackeray यांनी सवाल उपस्थित केलाय.
आज आम्ही आमची विधिमंडळाची बैठक घेतली, त्याच्यात अनेक वेगवेगळी जी पदं आहेत ती जाहीर केलेली आहेत उद्धव साहेबांनी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन सुरुवात आहे, त्या नवीन सुरुवातीला लागलेलो आहे, कामाला लागलेलो आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सेवेत रुजू आहे.
परंतु शिंदे सेनेकडून एक आरोप केला जातोय की पुन्हा घराणेशाही आहे, पुन्हा.
मला वाटतं काही थोडी त्यांनी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज ठेवावी. प्रत्येक वेळी बोलायचंच म्हणून बोलत राहू नये, थोडं स्वतः घ्या, तर जे काही तुम्ही केलंय घोळ त्याच्यात मजा घ्या.
असं आहे की विरोधी पक्षनेतेपदावर दावा करणं न करणं या प्रक्रियेला अजून बराच वेळ आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होईल, नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी होईल, त्याच्यानंतर विधानसभा अध्यक्षांची निवड होईल आणि मग त्यानंतर विधानसभा विरोधी पक्षनेत्याची निवड हा विषय त्यावेळेला सुरू होतो.